काम कधीच थांबत नसते. विकासाची प्रक्रिया ही निरंतर सुरू असते. शेवटच्या घटकापर्यंत कार्यकर्ता पोहोचत असतो. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबाची नाळ जनतेच्या सुखदुःखाशी जोडली गेली आहे. तत्वाशी प्रामाणिक राहून संघटन वाढविले आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची शिकवण आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांचा ध्यास या ताकदीवर येथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थासह सर्व निवडणुका लढवून त्यात भारतीय जनता पक्षाचा झेंडा सदैव डौलाने फडकवू असा विश्वास माजी आमदार व राज्य भाजपा कार्यकारिणी सदस्या सौ snehalatakolhe यांनी भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभा मतदारसंघ नवनिर्वाचित पदाधिकारी सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केला आहे. कोपरगाव शहर व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे पूर्व पश्चिम मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, पॅरेंट बॉडी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, अल्पसंख्याकांसह सर्व सेलच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा नियुक्ती पदग्रहण सत्कार समारंभ गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बिपिनदादा कोल्हे होते. श्यामाप्रसाद मुखर्जी, भारत माता, माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले. प्रारंभी अध्यक्षीय सूचना साहेबराव रोहम यांनी मांडली तर अनुमोदन केशवराव भवर यांनी दिले. जिल्हा भाजपाचे विक्रम पाचोरे यांनी यावेळी प्रास्ताविक केले. युवा नेते विवेक कोल्हे या प्रसंगी बोलताना म्हणाले की आपल्या मतदारसंघात सर्वसामान्य घटक हा मुख्य केंद्रबिंदू आहे. त्यांचे प्रलंबित प्रश्न सुटत नसेल तर सरकारमध्ये असलेल्यांना जाब विचारा. सत्ता ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. जनतेच्या प्रश्नासाठी सतत तळमळ सुरू आहे. येथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावे. सत्ता असो किंवा नसो, सेवा हाच धर्म मानून आपण कार्यरत असतो. देश आणि राज्यात आपण सत्ताधारी पक्षात आहोत, मात्र स्थानिक पातळीवर थेट सत्तेत सहभागी असणारे लोकप्रतिनिधी यांनी प्रश्न सोडवण्याचे काम करण्याऐवजी निकृष्ट कामे आणि गैरकृत्यांचा अप्रत्यक्ष अभय देण्याचे काम सुरू आहे. प्रशासनावर वचक नाही अशी खरमरीत टीका यावेळी करण्यात आली आहे. शेवटी तालुकाध्यक्ष विशाल गोरडे, सुनील कदम यांनी आभार मानले. यावेळी आजी माजी पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी व संचालक, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आजचा हा दिवस आपल्या संघटनेच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा आहे. आपण नव्या कार्यकारिणीची नियुक्ती केलेली आहे. ही पदनियुक्ती नाही तर आपली जबाबदारी आहे असं मी म्हणेल. आपल्या ध्येयाला आणि आपल्या कार्यपद्धतीला नवसंजीवनी देणारा हा क्षण आहे. संघटन पर्व खूप महत्त्वाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी हा जगात एक नंबरचा पक्ष आहे. हा राष्ट्रीय पक्ष, आपल्या पक्षाचे पंतप्रधान आहे, आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री राज्यात आहे. अशा पक्षात आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. अनेक प्रलंबित प्रश्न देश पातळीवरचे हे आपल्या पक्ष नेतृत्वाने प्रलंबित प्रश्न सोडवलेले आहेत. विशेषतः आता आपण बघितलं भारत पाक युद्धाच्या वेळी आपण सगळेजण जीव मुठीत धरून बसलो होतो की काय होईल काय होईल, परंतु आपल्या देशातल्या नेतृत्व, खंबीर नेतृत्वाने, आपल्या सैन्याने आपली ताकद जगाला दाखवून दिली. इतकं मोठं सक्षम नेतृत्व आपल्या सोबत आहे, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. म्हणून हाच विश्वास आपल्या कार्यकर्त्यांचा आमच्या परिवारावर असावा. भारतीय जनता पार्टीचं काम आपल्या सगळ्यांना नेटाने करायचं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपली ताकद राजकीय या नेतृत्वाला दाखवून द्यायची आहे. कारण आपण थांबलो हे फक्त एक सरकार येणार आहे आणि इथं आता आपल्या महायुतीत ही तडजोड करायची आहे, ताई थोडं थांबावं लागेल म्हणून आपण त्यांचा शब्द पाळलेला आहे. परंतु आपली कार्यकर्त्यांची फळी तेवढ्याच ताकदीने आपल्याला उभी करायची आहे परत एकदा नव्या जोमानं. आणि याच्यासाठी येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला बूथ वाईज बैठका आपल्याला आयोजित करायच्या आहे आणि प्रत्येकाने आपला बूथ कसा ताकदीने मजबूत पद्धतीने होईल, कुठे कमी राहता कामा नये, 51% आपला बूथ कसा नेता येईल आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला आपली ताकद भारतीय जनता पार्टीला पक्षाला दाखवून द्यायची आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्याची सगळ्यांना भावना, सहकार्याची भावना सगळ्यांची असली पाहिजे. कुठेही गावाचं भांडण, कुठं बांधाचं भांडण, कुठेही भावकी गावकी, हे सगळ्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असेल याचं आपण निवारण नंतर करू बूथ वाईज, पण आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे आणि खूप महत्त्वाचं आहे हे. आणि संपर्क, समर्थन आपल्याला हे काय मतदारांकडून मिळवायचं आहे. म्हणून नवीन नवनिर्वाचित सर्व ज्यांच्या नियुक्त्या झाल्या सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा खूप अभिनंदन करते, मनपूर्वक शुभेच्छा देते.
भूमिका वाटणार नाही, परंतु आपल्याला स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण राहिलेली आहे. अनेकदा आपण बघतो जनता जनार्दन आहे, ज्या जनतेचं आपण काम केलं तर निश्चितपणाने ती जनता आपल्याला त्या ठिकाणी उचलून धरते. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीने सातत्याने गेले अनेक वर्ष सर्वसामान्यांना केंद्रबिंदू समजून अनेक योजना त्या ठिकाणी काढल्या. मी त्याच्या सविस्तर विस्तृतपणाने जात नाही, अनेकांचा लाभ आपण त्या ठिकाणी घेतो आहोत, परंतु तो घटक केंद्रबिंदू मानून भारतीय जनता पार्टी आजवरचा वाटचाल करत आलेली आहे. आणि म्हणूनच केंद्र असेल, राज्य असेल, त्या त्या ठिकाणी आपल्याला यश प्राप्ती देखील पक्षाला झालेली आहे. त्याच धर्तीवर आपण देखील आपापल्या परिसरामध्ये जे काही अडीअडचणी असतील निश्चितपणाने त्याला आपण वाचा फोडला पाहिजे, कारण की सत्ता ही लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता असती. आजही आपण जर बघितलं तर ताई इतिहास घडवला, या तालुक्यातील पहिल्या महिला आमदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेल्या आणि खऱ्या अर्थाने पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी निळवंड्या कालव्यासाठी सत्ताधारी पक्ष असताना, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं, निदर्शनास आणून दिलं सरकारच्या का आमचा 50 वर्ष जटिल प्रश्न आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. वारंवार सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. कोल्हे साहेबांनी देखील गडकरी साहेब ज्यावेळेस भेटायला आले त्यावेळेस ही मागणी केली की पक्षप्रवेशाच्या वेळेस तुम्ही मला फोन केला होता आणि आमचा पाण्याचा प्रश्न सोडवू म्हणून तुम्ही ग्वाही दिली होती, तर तुम्ही त्या प्रश्नात लक्ष घाला, ही आठवण करून दिली. आणि कालांतराने आपण बघितलं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते 50 वर्ष रखडलेला तो प्रकल्प त्या ठिकाणी मार्गास लागला आणि आज त्याचे निळवंड्याचे चाऱ्यांचा एक प्रश्न आहे, त्याच्यासाठी देखील वारंवार आपण पाठपुरावा करत आहोत. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवावं म्हणून ही मागणी सातत्याने अनेकदा कोल्हे साहेबांनी मागणी केलेली होती. दादांनी अनेक मोर्चे आंदोलन आपण देखील सहभागी होतात आणि त्याला देखील त्या संपूर्ण प्रस्तावाला गेल्या काही महिन्यांपूर्वी त्याला मंजुरी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याचं काम काही प्रमाणात त्या ठिकाणी चालू देखील झालेलं आहे. येत्या कालखंडामध्ये ते पाणी आपल्याला येऊन निश्चितपणाने आपल्या शेतकऱ्यांना सुखकर दिवस येतील ही अपेक्षा आहे. आणि म्हणून सांगायचा उद्देश एवढाच की आपण आपल्या तत्वांशी कधी तडजोड केलेली नाही. आपण सत्तेसाठी किंवा स्वार्थासाठी स्वहितासाठी कधीच पक्ष बदललेला नाही. स्वहितापेक्षा समाजहित कायम आपण प्राधान्य दिलेलं आहे आणि तोच धोरण आणि तीच गोष्ट आपण डोळ्यासमोर ठेवून यावेळेस देखील सगळ्यांच्या भावनांचा जरी वेगळा विचार होता तरी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की आपल्याला काय अपेक्षित आहे. सगळं हेच सांगितलं की आमचे त्या ठिकाणी होणारे कामं, परिसरातील जी काय समस्या आहे त्याला आपण पाठबळ दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण बघितलं की अमितभाई शहांनी फक्त महाराष्ट्रातील दोनच त्या ठिकाणी वैयक्तिक गाठी भेटी दिल्ली ठिकाणी घेतल्या, त्यापैकी आदरणीय ताई आणि मला त्या ठिकाणी बोलवलं होतं. निश्चितपणाने आज जर आपण बघितलं तर सहकार असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण ग्रामीण भागाची अर्थकारण व्यवस्था याला चालना देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये मोठं योगदान केंद्र सरकारच्या धोरणांमुळे आपल्याला मिळालेलं आहे. आज जरी आपण बघितलं तर होऊ घातलेल्या निवडणुका या खरं तर महत्त्वाच्या आहे. आपल्या दृष्टिकोनातून मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण पक्षाशी प्रामाणिक राहिलो आणि पक्षाला दाखवून दिलं की जे उमेदवार 800 मतांनी निवडून आले ते उमेदवार जे सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या 5 आमदारांपैकी ज्यांचं नाव होतं, सर्वाधिक 5 आमदारां निवडून आलेल्या यादीमध्ये त्या आमदारांचं नाव आपल्या या संघटनेच्या ताकदीवर आपण त्या ठिकाणी नेऊन दाखवलं. हे फक्त आणि फक्त शक्य झालं ते आपल्या तत्व आणि आपल्या पक्षाशी असलेल्या एकनिष्ठपणामुळं. आणि म्हणून आज जरी आमदारकी झालेली आहे, आपण आपलं काम केलेलं आहे, परंतु एक वेगळं अस्तित्व आपल्या पक्षाचं आहे. आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये गेली 5 वर्ष 6 वर्ष कुठल्याही संघटना म्हणून आपण निवडणुकीला तसं सामोरे गेलेलो नाही. 19ची निवडणूक झाली, आपण बघितलं, त्या निवडणुकीमुळं एका बूथला आपले 272 बूथ आहे, 2 मतं जरी अधिकचे मिळाले असते तरी आपलं सीट त्या ठिकाणी विजय झाला असतं. तेवढंच नव्हे तर विजय झाल्यामुळं 2024ला देखील सिटिंग गेटिंगच्या फॉर्म्युल्याने परत आपल्याला तिकीट मिळालं असतं ताईंला. आणि तेवढंच नव्हे तर आपल्याला वरती लाल दिवा देखील आला असता. परंतु एका चुकीमुळं आपल्याला 2 आमदारकीला त्या ठिकाणी मुकावं लागलं आणि मोठी हानी आपल्या संघटनेची या ठिकाणी झाली. म्हणून आपल्याला येत्या कालखंडामध्ये जे काही राजकीय सत्ता केंद्र असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी मोठ्या ताकदीने आपल्याला या सगळ्या निवडणुकींना सामोरे जायचं आहे. आज नूतन पदाधिकाऱ्यांची निवड होते आहे, मी त्यानिमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु शुभेच्छांबरोबर ही अपेक्षा देखील व्यक्त करतो की आपण आपापल्या परिसरामध्ये, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जगातील, भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. देशात तर आहेच, राज्यातही आहे, परंतु तालुक्यात देखील आपला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपलाच पक्ष त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्या आपल्या बूथवर देखील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून ज्यावेळेस आपण तो बूथ करू तर निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सतर्कतेने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, कारण की नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ते ज्यांच्या जीवावर आम्ही सर्वजण इथं स्टेजवर आहोत त्या कार्यकर्त्यांसाठी उद्यापासून नाही आजपासूनच आम्ही सर्वजण सज्ज झालेलो एवढंच या निमित्ताने सांगतो. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ता मोठा तरच नेता मोठा असतो हे मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणून आपल्याला देखील कार्यकर्त्याचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकदीने आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे, 50% मतदार हे आपले महिला आहेत, त्यांना देखील दुर्लक्षित करून चालणार नाही. युवक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, त्यांना देखील आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शक देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्यांचा समतोल साधून आपल्याला या निवडणुकींवर विजय मिळवायचा आहे. आणि निश्चितपणाने सत्ता आली का सत्तेतून परिवर्तन घडतं हे मला कल्पना आहे. आज आपण बघितलं की कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर वचक राहिलेलं नाही, टक्केवारीची संस्कृती आपल्या तालुक्यात आलेली आहे, निकृष्ट दर्जाचे कामं त्या ठिकाणी व्हायला लागले आणि एक वेगळी दिशा युवकांना देण्याचं काम काही राज्यकर्ते या ठिकाणी करता आहे. म्हणून कुठंतरी त्याला जुगारून आपल्याला एक चांगली व्यवस्था उभी करायची आहे. आपण आपल्या माध्यमातून, राजकीय ताकदीतून, आपल्या सहकारी संस्थेच्या जाळ्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातील युवक असतील, शेतकरी असतील, यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येईल आणि म्हणून आपण अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणलेल्या आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, आदर्श कार्यकर्ता कोण, की जो पाचही वर्ष लोकांच्या सुखादुःखात आहे, लोकांच्या अडीअडचणीत आहे, लोकांच्या वेळप्रसंगी धावून जातो, तो खरा आदर्श कार्यकर्ता. निवडणूक आल्यावर त्याला प्रचार करावा लागत नाही, लोकच त्याचा प्रचार करतात. आणि म्हणून आपण देखील आपापल्या बूथवर जगात काय चाललं, राज्यात काय चाललं, तालुक्यात काय चाललं ते भानगडीतच पडू नये असं माझं म्हणणं आहे. आपला बूथ सगळ्यात मजबूत. कोणी किती राजकीय ताकद एकत्र झाल्या तरी आपल्या बूथवर आपण 51% जाण्याचा आज संकल्प करूया. हात वरती करून सांगा, आपला बूथ, आपला बूथ, आपला बूथ.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.